जय श्री स्वामी समर्थ. जगात सगळी मुलं सारखीच. प्रत्येकाला आपली आपली मुलं प्रिय असतातच. प्रत्येक मुलामध्ये काही चांगला गुण, काही वाईट गुण हा असतोच. मग आपण कोण आपल्या मुलाला चांगलं म्हणणार, दुसऱ्याच्या मुलाला वाईट म्हणणार? कारण जसा त्यांचा मुलगा आहे तसंच आपला पण मुलगा आहे. जसं त्यांच्या मुलामध्ये चांगले गुण आहेत आणि वाईटही गुण आहेत, तसं आपल्या मुलामध्येही चांगलेही गुण आहेत, वाईटही गुण आहेत. मग आपण प्रत्येक वेळी त्याच्या वाईट गुणावरच बद्दलच का बोलायचं? त्याच्या चांगल्या गुणाबद्दल कोणी का बोलत नाही? की तो व्यक्ती हुशारी आहे, की थोडेसे चुकीचे गुणही आहेत, हे प्रत्येकामध्येच असतो. या जगामध्ये कोणीच सर्व गुण संपन्न नसतो, हे लोकांना का कळत नाही? आता तुम्हाला परवाचीच दोन शेजाऱ्यांची गोष्ट सांगते. शेजार शेजाऱ्यामध्ये वाद चालू झाला. मग ते एकमेकाच्या मुलांबद्दल अरे बोलत राहिले. अरे तुम्ही तुमच्या विषय काय चाललाय त्या विषयाबद्दलच बोला ना, मुलांबद्दल कशाला बोलताय? तर त्याच्यातला एक जण असा बोलतोय, माझा मुलगा सात लाखाचं पॅकेज घेतोय. काय संबंध? त्याचा मुलगा थोडासा लहान आहे, तोही तुझ्यापेक्षा जास्त मोठ्या पॅकेज घेऊ शकतो. हा, आणि तुला त्या पॅकेज बद्दल बोलायचं काय काम आहे? का फक्त तुझा मुलगाच एवढं मोठं पॅकेज घेऊ शकतो, दुसरा नाही? आणि एक वर्षानंतर असंच झालं, खरंच झालं. एक वर्षानंतर त्या त्याच्याही मुलाचं शिक्षण पूर्ण झालं आणि तो नऊ लाखाचं पॅकेज घेऊ लागला. मग त्या पॅकेजचं गुणाचं काय संबंध आला? प्रत्येकाची मुलं प्रत्येकाला प्रिय असतातच. प्रत्येक मुलामध्ये चांगले गुण वाईट गुण असतातच. कशाला आपण दुसऱ्याच्याच मुलांना बोलत राहायचं? आपण आपलं पण बघायचं ना, आपल्या मुलांचं काय चाललंय, आपल्या मुलांच्या आयुष्यात काय चाललंय, आपली मुलं काय करतात, या गोष्टीकडे लोकांचं का लक्ष नसतंय? दुसऱ्याच्याच मुलांना का लोकांना बोलायचं असतं, मला हेच समजत नाही. आपल्या मुलाकडे लक्ष द्या, आपल्या मुलांच्या आयुष्यात काय चाललंय ते बघा. ते टेन्शनमध्ये आहेत का, ते सुखात आहेत का, काय चाललंय ते बघा, लक्ष द्या आपल्या मुलाकडे. दुसऱ्या मुलांवर टीका नका करू. माझं तुम्हाला हेच सांगणं आहे, बरोबर?